पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर अनेकांनी या निर्णयाचं स्वागत केलं तर काहींनी त्यावर टीका केली आहे. परंतु आज आपण एका बाल पुढाऱ्याचं याबाबत काय मत आहे ते पाहणार आहोत.
भारताचे म- पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांनी जो पाचशे आणि हजाराच्या नोटांचा निर्णय घेतला आहे तो अगदी बरोबर आहे. मी त्यांचं माझ्या वतीनं सहर्ष स्वागत करीत आहे. दोन हजाराच्या नोटवर सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि माझी सरकारला एक विनंती आहे, दोन हजाराच्या नोटा कमी येऊ द्या, पण जास्तीत जास्त चलनात पाचशे, शंभर, पन्नास जास्तीत जास्त येऊ द्या चलनात. कारण आज पाना वांगी आणाय गेलं दोन हजार दिसलं तर वांगी द्यायना कोणी, आणि आपल्याला वांगी घ्यायची असते चाळीस पन्नास रुपयापर्यंत, पण वांग्याला सुद्धा घ्यायना. शेजाऱ्याची गेलो दोन हजार घेऊन तर तो म्हणतोय पैसे सुट्टेच नाहीत माझ्याकडे. मग हे आर्थिक अडचण होती आणि सर्वसामान्य आपल्याकडे संख्या जास्त आहे सर्वसामान्यांची. आज तुम्हाला सांगतो सर की माझंच ताजं उदाहरण देतो. परवा माझी दाढ दुखत असल्यामुळं मी दवाखान्यात गेलतो आणि डॉक्टरनी मला चेक केलं, तपासलं, पण काय झालं की त्यांचं बिल झालं सत्तर रुपये आणि माझ्याकडे नोट होती पाचशे रुपये. पाचशे रुपये असल्यामुळे डॉक्टर म्हणले की नोट आम्ही घेत नाही, इतक्या कोडून तुला सुट्टी देऊ. मग हेच पहा, पाचशेची नोट घ्यायना तर बाजारात मंडईला गेलं तर दोन हजाराची नोट कधी घ्यायची? तर आपण सुद्धा नुकसान सहन केलं पाहिजे का? तर आता दोन हजाराची नोट येईल, पण आता मी मोदी साहेबांना सांगतो ही जी पैसे आहेत ते लवकर दोन हजाराची नोट जर आपण बाजारात गेलो तर मोडू शकत नाही. मग आपण शंभराच्या नोटा लवकर छापा. आता नोटा आहेत, पण आता जर तुम्ही सांगा मशीन एका दिवसात किती नोटा छापेल? मग यामुळे नुकसान शेतकऱ्याची थोडीशी होती. आता पहा शेतकऱ्याचा मालाला बाजार राहिला नाही कुठल्याच मालाला. आज पहा सारं कांद्याने वांद केलं, ही नुकसान होती. पण आपण सुद्धा थोडासा धीर धरला पाहिजे. धीर म्हणजे आता नवीन पैसे येतील आणि थोड्या दिवसात सर सुरळीत होणार आहे. सरकारनं एकच विनंती, ही नोटेला जास्त कलर लावा, चांगली नोट छापा, कारण माझा शेतकरी जो चोवीस तास उन्हात पावसात काम करतोय, त्याला उन्हाची फिकीर नाही, पावसाची फिकीर नाही. आणि त्या नोटेचा जर कलर गेला तर तो कागद म्हणून जमा होईल. पहिली नोट पहा हजाराची, पावसात जर भिजली तर ती वाळाय टाकली की लगेच दुरुस्त व्हायची. आणि आताची नोट जर कलर गेला तर तिचा कागद म्हणून होईल, उपयोग होणार नाही. असं काहीतरी करा.